AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कर्वेनगर हिंगणे होम कॉलनीमध्ये भव्य रक्तदान शिबिर, वृक्षारोपण कार्यक्रम, दिव्यांग आश्रम, अनाथ आश्रम, अंधशाळा व वृद्धाश्रम या ठिकाणी धान्य वाटप संपन्न. त्याचबरोबर रिक्षाचालकांना संपूर्ण हूड वाटप, युनिफॉर्म, टी शर्ट व मीटर कव्हर इत्यादी आवश्यक वस्तूंचे वाटप कार्यक्रम संपन्न. आनंद तांबे, संस्थापक अध्यक्ष, समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठान, पुणे शहर व जिल्हा. आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी इथे विविध कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष तसेच समर्थ सेवा प्रतिष्ठानाचे संस्थापक अध्यक्ष आनंद उर्फ बंडूशेठ तांबे यांनी आयोजित केले होते. भव्य रक्तदान शिबिर, वनदेवी टेकडीवर वृक्षारोपण, अनाथ आश्रम, दिव्यांग आश्रम, अंधशाळा व वृद्धाश्रम या ठिकाणी धान्य वाटप व जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. तसेच रिक्षाचालकांसाठी दैनंदिन गरजेच्या वस्तूंचे म्हणजेच रिक्षेचे संपूर्ण हूड, टी शर्ट, युनिफॉर्म व मीटर कव्हरचे वाटप कार्यक्रम कर्वेनगर येथील हिंगणे होम कॉलनी सभागृहात नुकतेच पार पाडला. या कार्यक्रमासाठी कोथरूड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार माननीय चंद्रकांत मोकाटे, महाराष्ट्र राज्य कृषी पर्यटन महामंडळाचे अध्यक्ष बाळासाहेब बराटे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर उपाध्यक्ष माणिक शेठ दुधाने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर उपाध्यक्ष कुमार शेठ बराटे, काँग्रेस कमिटी पुणे शहराचे उपाध्यक्ष विजय कर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे पुणे शहर अध्यक्ष किशोर कांबळे, आम आदमी संघटनेचे पुणे शहर संघटक श्री एकनाथराव ढोले पाटील, दिवाकर पोफाळे, कमलाकर गुजाळ, विष्णुपंत सरगर, शिवसेने नगरसेवक प्रशांत बंधे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत अप्पा बराटे, हरिभक्त पारायण पोपटभाऊ बराटे, कोथरूड विधानसभा महिला अध्यक्ष सौ तेजलताई मयूर दुधाणे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पुणे शहर महिला उपाध्यक्ष सौ अपूर्वा स्वप्नील तांबे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर उपाध्यक्ष रजनीताई पानसांगे, त्याची रणरागिणी महिला संघटनेचा अध्यक्ष मीनाताई मोरे, समर्थ सेवा प्रतिष्ठानाच्या उपाध्यक्षा मंदाकिनी वनसाळे, वैशाली दिघे यांच्यासह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी आमचे मित्र, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष आणि गेल्या अनेक वर्ष रिक्षा चालकांसाठी तळमळीने लढणारे आनंदजी उर्फ बंडूशेठ तांबे, त्याचप्रमाणे त्यांचे चिरंजीव चिरंजीव शुभम यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आनंदरावांच्या बाबतीत बोलायचं झालं तर आपल्या सर्वांनाच त्यांच्या कार्याची माहिती आहे आणि कर्वेनगरमध्ये त्यांची सुरुवातच मुळात कर्वेनगरमधनं झाली. रिक्षा चालकांच्या माध्यमातून त्यांनी अनेक लढे दिले. सर्वसामान्य माणसासाठी, नागरी समस्यांसाठी त्यांनी अनेक वेळा आंदोलनं केली आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारा एखादा कार्यकर्ता आपला वाढदिवस कसा साजरा करतो त्याचा आदर्श अनेक राजकीय कार्यकर्त्यांनी घेतला पाहिजे.
आमचे सर्वांचे हृदयात स्थान निर्माण करणारे, या राज्याचे कार्यक्षम लाडके उपमुख्यमंत्री आणि भावी मुख्यमंत्री, आमचे मार्गदर्शक आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज कर्वेनगर हिंगणे होम कॉलनी येथील वनदेवी टेकडीवर वृक्षारोपण कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमासाठी विशेष करून आमच्या तेजलताई दुधाने असतील, मीनाताई मोरे असतील, वैशालीताई दिघे असतील, अपूर्वा तांबे, त्याचप्रमाणे मंदाकिनी वनसाळे या सर्व महिलांनी पुढाकार घेतलेला आहे. आमच्या अजितदादांचा वाढदिवस म्हणजे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा आनंद उत्सव असतो. आम्ही गेले 20-22 वर्ष या परिसरात दरवर्षी दादांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर असेल, डोळ्यांचं शिबिर असेल, आरोग्य तपासणी शिबिर, महिलांना साडी वाटप असेल किंवा महिलांसाठी रोजगार निर्मितीचे काही उपक्रम असतील, त्याचप्रमाणे आपल्या पुणे शहराला 24 तास सेवा देणारे रिक्षाचालक बांधव असतील, यांच्यासाठी आम्ही दरवर्षी या ठिकाणी गणवेश वाटप, त्यांच्या आवश्यकतेनुसार हुडाचं वाटप, त्याचप्रमाणे मीटरचे कव्हर वाटप, त्याचप्रमाणे युनिफॉर्म, अशा वेगवेगळ्या प्रकारचे, त्याचप्रमाणे टायर, अशा वेगवेगळ्या प्रकारचं आम्ही दरवर्षी आयोजन करत असतो. त्यातल्या त्यात कर्वेनगर भागातील ज्या गरजू महिला आहेत त्या महिलांसाठी सुद्धा आम्ही काही व्यवसायाच्या निमित्तानं प्रशिक्षण शिबिरं पण या ठिकाणी या महिला भगिनींच्या माध्यमातून पुढाकारातून घेत असतो. आज दादांचा वाढदिवस वेगळ्या प्रकारे या ठिकाणी संपन्न करत असताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. दादांना पुढील आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी जावो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे दादा येत्या भविष्यकाळात नक्की मुख्यमंत्री होवोत अशी सुद्धा मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
प्रयत्न करतो.
नाही, आता नक्की पहिलं आपल्याला कोथरूड स्वच्छ करू दे, मग आपण करू. बंडू शेठला आणि शुभमला मी आपल्या कर्वेनगर मित्र परिवार आणि कोथरूड वगैरे परिवार, सगळं होम कॉलनीचा परिवार, त्या सर्वांच्या वतीने मनापासनं रजनीताई माणिक शेठ, माणिक शेठची सून, आमचे नगरसेवक प्रशांत मते, विजय खळदकर, बाळासाहेब पराटे, आमचा मित्र नेहरकर, सगळ्यांच्या वतीने मनापासनं शुभेच्छा देतो. आणि ह्या पण शुभेच्छा व्यक्त केल्या ना बंडू शेठ, नक्की व्यक्त केल्यात मी. आता जबाबदारी तुमच्या दोघांची वाढली हा, डावा उजवा. हा, तर ही म्हणून पुन्हा एकदा सर्वांच्या वतीने आणि आज चांगले उपक्रम आपण सकाळी रक्तदानापासून वृक्षारोपण, दिव्यांग आश्रमात धान्य वाटप, रिक्षा चालकांसाठी युनिफॉर्म आणि आता परत ते हुड वगैरे ह्या ज्या गोष्टी.
अध्यक्ष पुणे शहर ऑटो फेडरेशन, वरिष्ठ उपाध्यक्ष महाराष्ट्र रिक्षा पंचायत, वरिष्ठ उपाध्यक्ष रिक्षा चालक मालक संयुक्त कृती समिती महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे सरचिटणीस राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समिती महाराष्ट्र प्रदेश, उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर, माननीय सदस्य महाराष्ट्र ग्राहक कल्याण निधी समिती ग्राहक मंत्रालय मुंबई, अशा विविध क्षेत्रांमध्ये विविध समित्यांवरती ते काम करतायत. याचा खरं पाहिलं तर आपल्या सर्वांना खरंच मनापासून अभिमान आहे. सांगायला आनंद वाटतो की त्यांचं या कर्वेनगरमध्ये म्हणजे बऱ्याच दिवसापासून काम करतात. खरं पाहिलं म्हणजे सगळ्यांची अशी इच्छा झालेली आहे, आता जी माणसं जुनी काम करतात ना त्यांना किमान तुम्ही तिकीट द्या, निवडून येण्याचं जनता ठरवेल. त्याच्यामुळे काही राष्ट्रीय नेत्यांनी सुद्धा गंमत जम्मत केलेली आहे की त्यांनी राष्ट्रवादीमध्ये दोन पार्ट्या केलेल्या आहेत, शिवसेनेमध्ये दोन पार्ट्या केल्या, की आपल्या ह्या अशा कार्यकर्त्यांना कुठं ना कुठं तिकीट मिळालं पाहिजे म्हणून वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा तुमची दखल घेतलेली आहे. म्हणजे नेत्यांच्या लक्षात आलं नाही. मी नाही नाही मी नाही राजकारण द्यायचं कधी सोडून दिलं. इकडे रजनीताई आहेत, तेजल वहिनी आहेत, बरीच मंडळी राजकारणासाठी या ठिकाणी काम केले, त्यांनी खरं निवडून येणं महत्वाचं आहे. आणि तुम्ही इच्छुक वाढल्यामुळे काय झालं, त्या कॉर्पोरेशनला किंवा आयुक्ताला लक्षात आले.
आजचे सत्कार मूर्ती आणि आज ज्यांचा वाढदिवस, ज्या भागामध्ये आपण आज हा कार्यक्रम घेतला त्या भागाचं नेतृत्व आणि या भागातल्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवणारे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक काका आनंद उर्फ बंडूशेठ तांबे यांना मी माझ्या मैत्री प्रतिष्ठानतर्फे मी त्यांना आई तुळजाभवानीच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थ अक्कलकोट यांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घ आयुष्य द्यावं आणि त्यांना मी वाढदिवसाच्या या निमित्त मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आत्ताच जसं माणिक शेठ म्हणाले की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये ते नगरसेवक होतील, तर माझी खरंच एक आशा आहे की ज्येष्ठ नेतृत्व आहे, ते नक्कीच नगरसेवक म्हणून या कर्वेनगर भागामध्ये निवडून येतील. आणि तिकिटाचा प्रश्न राहिला तर आज ज्या पक्षामध्ये ते काम करतायत त्या पक्षामध्ये तिकीट भेटण्याचं तर मला वाटतं काही का म्हणजे कुठल्या अडथळाच येणार नाही, कारण तो पक्ष एवढा स्ट्रॉंग आहे. त्यामुळं मी त्यांना आजच शुभेच्छा देतो आणि वाढदिवसाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि शुभम, तुलाही वाढदिवसाच्या माझ्याकडून शुभेच्छा असतील, माझ्या मैत्री प्रतिष्ठानकडून शुभेच्छा असतील. धन्यवाद.
आज 55 वर्ष पूर्ण झाली, सॉरी सॉरी, 10 वर्ष कमी केले, 65 वर्ष पूर्ण झाली. माझ्यापेक्षा 2-3 वर्षांनी लहान आहेत, पण गेली 1999 पासून विजय आम्ही एकत्र काम करतोय. पहिला वाढदिवस त्यांचा कर्वेनगरच्या शाळेमध्ये साजरा केला. एवढा पाऊस होता तांबे सर, एवढा चिखल होता आणि होम मिनिस्टर घेतला होता. मीनाताई या ठिकाणी बसलेल्या आहेत, आमच्या रणरागिणी. खूप सुंदर कार्यक्रम झाला. तेव्हापासून मी कार्यक्रमाला उपस्थित आहे. एक दोन कार्यक्रम कधीतरी झाले असतील किंवा त्यावेळेला आले नसतील काय कारणानिमित्ताने, पण आता ज्या शुभेच्छा मिळाल्या त्या शुभेच्छा खरंच एका माणसाला मिळाल्या पाहिजेत. पैसेवाले किंवा इतर श्रीमंत किंवा इतर आणखी कुणी लोक तिकिटे घेतात, निवडून येतात, पडतात, पण एक सच्चा काम करणारा कार्यकर्ता आहे. मी रिक्षात बसून आले, विचारलं होम कॉलनीत जायचं तर रिक्षावाल्याने मला विचारलं तांबे सरांच्या तिथं का? एवढी प्रचिती असणारी, एवढी प्रगती असणारी, एवढा परिचित माणूस असणारा मागे जातो 20-20, 25 वर्ष, हे झालं नाही पाहिजे. सातत्याने कामात स्वतःला गुंतवून घेतलेलं, सातत्याने मी कधी विचारलं अहो कुठे बंधू, तर सांगतात नाही मी या कार्यक्रमात, मी या तिथे, मग तिथे. म्हणजे लोकांच्यासाठी तळमळीने काम करणार. रिक्षाची हूड असतील, रिक्षाचं कुठलंही काम असेल किंवा कुठल्याही रिक्षावाल्याला रिक्षा पाहिजे असेल तर तात्काळ तू फक्त कागदपत्र घेऊन ये, मी तुझी रिक्षाचं कार लोन पास करून देतो असं म्हणणारा एक चांगला छान लोकांच्या समाजात लोकांमध्ये मिसळणारा, आमच्या महिलांच्या रणरागिणी महिलांच्या एका चांगल्या मस्त उद्योगाला पाठिंबा देणारा असा आमचा भाऊ. धन्यवाद आणि चिरआयुष्य लाभो तुम्हाला. त्याचप्रमाणे शुभम, मी वहिनीला आत्ताच विचारलं, तारीख एक ठरवली तुझ्या <laughs> हसण्याचा विषय आहे, पण शुभम तुला पण खूप खूप शुभेच्छा. तू सुद्धा वडिलांच्या पाठीमागे ठामपणे उभा राहून काम करते. सगळंच कुटुंब, आमची वहिनी असेल, मला तर वाटतं तिची काहीच तक्रार नसेल की कुठे दिवसभर आपला नवरा जेवायला तरी घरी येतो की नाही, पण तिची पण तक्रार नाही. सगळी मुलं, नातवंड, जावई सुद्धा सगळे राजकारणात असल्यामुळं आपल्याला काही त्याचा त्रास नाही होऊन. आमचे पण सगळे राजकारणात आहेत, त्यांना माहिती, एकदा घरात नाही गेले की संध्याकाळी घरी येतात. पुन्हा एकदा आपल्या कार्याला, आपल्या या संपूर्ण कुटुंबाला आणि आपण केलेल्या सकाळपासूनच्या कार्यक्रमाला, मला सुद्धा यायचं होतं, मीनाचे 2-3 फोन आले, पण पाऊस दिवसभर पडत होता म्हणून म्हणलं की संध्याकाळच्या एका कार्यक्रमाला यावं. शुभेच्छा देते माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आणि पक्षाच्या वतीनं. तुम्ही खूप मोठे व्हावं. आम्हाला तिकीट मिळो अथवा न मिळो, आमच्या एका भावाला तिकीट मिळालं तर ठामपणे रजनी पाटील तुमच्या वार्डमध्ये महिनाभर ठाणे मांडून बसेल आणि तुम्हाला निवडून येण्यासाठी अथक प्रयत्न करेल, एवढी मी या ठिकाणी ग्वाही देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.